छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त सादर करत आहेत पोवाडा सादरीकरण, जीप पूर्ण प्राथमिक शाळा, पिंगुळी गुढीपूर शेटकरवाडी.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि ह्या शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त गुढीपूर शेटकरवाडी या शाळेला ज्याने जमीन देऊन ज्याने इथं इमारत बांधली या जिल्हा परिषदने, आणि याचे शिक्षक जर कोण असतील तर कुंठे गुरुजी. आणि या कुंठे गुरुजींना आणि या शिवाजी महाराजांना आणि या माझ्या तमाम शिक्षक वर्गांना मी अभिवादन करून आज छत्रपती शिवाजी महाराजांचा मी तुम्हाला पोवाडा सांगणार आहे. आणि शिवाजी महाराजांनी आपल्याला प्रेरणा दिलेली आहे. पहिल्यांदा आमची सांगिडे शाळा होती. त्या सांगिडे शाळेमध्ये सगळी मुलं आम्ही जात होतो आणि त्याच्यामध्ये
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आदरणीय व्यासपीठ.
तर पार्श्वभूमी सांगितल्याशिवाय, कुठच्याही गोष्टीची पार्श्वभूमी सांगितल्याशिवाय त्याचं मूळ जे मूळ असतं ते मूळ सांगितल्याशिवाय त्याला खरी हे येत नाही. आणि जे मुळाला धरलं पाहिजे, मूळ सोडलं नाही पाहिजे. कितीही मोठे व्हा, मुळाला धरलं पाहिजे. म्हणून सांगतो बघा, आम्ही प्रत्येक वेळेला आमचे गावडे गुरुजी असतील, आमचे पाटकर गुरुजी होते, आमच्या वजराटकर बाई, मित्रांनो, खरोखरच आम्हाला अभिमान आहे की आम्ही सांगिडे शाळेमध्ये शिकलो. आम्ही खरोखरच भाग्यवान आहोत. आम्ही कुडाळ हायस्कूलमध्ये शिकलो. मी अजूनही तुम्हाला सांगतो की कुठेही जरी आमचे गुरुवर्य सामंत सर मिळाले तरी ते आपली गाडी उभी करून विचारतात, "अरे व्यंकटेशा, कसा आहेस?" ही गुरु आणि शिष्यातली काय आहे? भावना आहे. गुरु आणि शिष्यातली संवाद आहे. गुरु आणि शिष्य हा संवाद केला पाहिजे. गुरुला आदरस्थान दिलं पाहिजे. आपण कुठेही जरी, आमच्या कुडाळकर बाई होत्या, काय मुलांनो, आता जवळजवळ मला 54 वर्ष झाली. मला आनंद वाटतोय की माझे जे शिक्षक होते, काय माझे शिक्षक म्हणजे कुडाळ हायस्कूल सुद्धा नाईक गुरुजी होते. त्याच्यानंतर आता आणि महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे जे जे कुडाळ हायस्कूलमध्ये शिक्षक आले त्यांनी या पिंगुळी गावामध्ये जागा घेऊन घरं बांधली.
सुरू करूया, आपण सुरू करूया.
का तुम्हाला पार्श्वभूमी सांगायची आहे की आज गुरु आणि शिष्य यांची भावना जर आपण नाही सांगितली, यांचा आदरातिथ्य जर नाही सांगितला तर समजणार नाही. म्हणून ही तुम्हाला पार्श्वभूमी सांगितली. आणि शिवाजी महाराज यांनी संपूर्ण स्वराज्य घडवला आणि संपूर्ण स्वराज्य घडवल्याच्या नंतर